हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला खूप छान मऊ लुसलुशीत असे कोबीचे पराठे दाखवणार आहे. करायला खूप सोपे आहेत, कमी साहित्यामध्ये तयार होतात. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा सकाळचं झटपट करू शकता. खूप अप्रतिम होतात, एकदा नक्की करून पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी एका कोबीचे पराठे करणार आहे. तर हे चॉपरमध्ये कोबी आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरलासुद्धा फिरवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण चॉपरमध्ये कसं व्यवस्थित होतो आणि छान होतो बारीक. मिक्सरला कधी कधी काय होतं, खूप जास्त बारीक होतो. तर मिक्सरला जर करत असाल तर तेवढी काळजी घ्या की खूप जास्त अशी पेस्ट नाही करायची आपल्याला, ओबडधोबड असा ठेवायचा आहे, जसा की इथे तुम्हाला दिसतोय. या पद्धतीने आपल्याला कोबी छान बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं हे सुद्धा मी चॉपरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही हवं तर मिक्सरला याची पेस्ट करू शकता. तर चला हे सुद्धा आपल्याला त्या कोबीच्या बॅटरमध्ये घालून घ्यायचे आणि तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. इथे मी कोथिंबीर आणि कसुरी मेथी घेतली आहे. तर कसुरी मेथी तुमच्याकडे नसेल तर नाही घातलीत तरी चालेल. आणि ते मोठा चमचा ओवा घेतला आहे, कारण की मी जास्त करते आहे पराठे, त्यामुळे मी जास्त ओवा पण वापरते आहे. तर आता हे या बॅटरमध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर ना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि बेडगी मिरची पावडर घालायची आपल्याला आणि धना पावडर घालायची आहे. थोडंसं मी पुन्हा लाल तिखट घातलं आहे, कारण की तिखट जरा पराठे बरे वाटतात खायला. आणि हिंग घातलं आहे मी थोडंसं. त्यानंतर ना चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे मसाले कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी चाट मसाला घातला आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी लिंबूसुद्धा पिळू शकता, त्यांनीसुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. किंवा मग चाट मसाला वापरला तरी काही हरकत नाही आहे. आता हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे, ते कोबीला व्यवस्थित लावून घ्यायचे. त्यानंतर मी इथे हे दोन मोठे चमचे पीठ घेणार आहे, कारण की आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आता डो. आणि ह्याचा खूप छान असा व्यवस्थित गोळा मळून तयार होतो. तर मी आता यात तेल घातले आणि हे आता सगळं व्यवस्थित छान मळून घेऊया. आणि पाणी तुम्ही पाहताय, मी सुरुवातीला फक्त एक दोन चमचेच पाणी घातले. त्यानंतर आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही आहे. पाण्याचा वापर शक्यतो करूच नका. एकदम थोडंसं मी पाणी घातले आणि आता हे सगळं व्यवस्थित छान असं मी मळून घेणार आहे. त्याचा व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि कसं आहे, जास्त पीठ घातलं ना तर मग कोबी फार कमी लागेल खाताना, म्हणजे त्याची चव एवढी येणार नाही म्हणावी अशी. त्यामुळे तुम्हीसुद्धा शक्यतो पिठाचा वापर कमी करा आणि भाज्या जास्त घाला. तुम्ही ह्यामध्ये गाजर वगैरेसुद्धा घालू शकता. तर मी आता एक छोटा गोळा घेतला आहे त्या पिठातनं, त्या बॅटरमधनं, आणि हे व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि हे एकसा असं एकसारखा नाही होणार पराठा, कारण की कोबीचा आहे आणि तो फ असं म्हणजे फाटणारच. जर तुमचा एकसारखा झाला, संपूर्ण गोल व्यवस्थित एकसारखा जर झाला तर समजून जा की तुमचं पीठ जास्त झालेलं आहे.
शक्यतो पीठ कमीच घाला, म्हणजे कसं मुलांच्या पोटामध्ये भाज्यांचं प्रमाण जरा जास्त जातं. तर चला आता इथे मी पराठा बोलता बोलता लाटून घेतलेला आहे. आता तो छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी तुपाचा वापर करते आहे पराठा भाजण्यासाठी, तुम्ही तेल तूप तुम्हाला आवडेल ते लावू शकता. तर आता आधी सगळीकडनं मी व्यवस्थित तूप लावून घेणार आहे, त्यानंतर यामध्ये पराठा घालायचा आहे आपल्याला. माझ्या चॅनलचं नाव जसं की मी सांगितलेलं चेंज करणार आहे, तर एक तारखेला मी एक फेब्रुवारीला चॅनलचं नाव चेंज करणार आहे आणि Mi Aani Barachkahi असं आपल्या चॅनलचं नाव राहील मग एक तारखेपासनं. तर तुमच्या लक्षात राहावं म्हणून रोजच्या व्हिडिओमध्ये सांगत जाईन. तर साईडनीसुद्धा मी तूप सोडून घेते आणि आवाज थोडा वेगळा येत असेल कारण की घसा खूप बसला आहे, त्यामुळे थोडासा आवाज वेगळा येत असेल आज माझा. तर चला आता एका साईडने थोडा व्यवस्थित पराठा असा भाजून झाल्यानंतर मी तूप लावून घेतले आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला तो पराठा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आलटून पलटून असा व्यवस्थित खरपूस असा पराठा आपल्याला भाजायचा आहे आणि त्याच्यावरती खूप जास्त डाग पडत नाहीत कारण की हा पराठा आहे, चपातीसारखा नाही भाजला जात तो, म्हणजे डाग एवढे पडणार नाहीत त्यावर, असा हलका फुलकाच भाजलेला दिसतो, पण खूप म्हणजे खूप छान होतो. एकदा नक्की करून बघा, मुलांच्या टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. तर चला सगळे पराठे मी असेच लाटून घेतलेले आणि छान भाजूनसुद्धा घेतलेले. तुम्ही पाहू शकता किती मऊ लुसलुशीत झाला आहे, खूप छान होतो, नक्की करून पहा. आणि सकाळच्या घाईच्या कामातसुद्धा तुम्ही हा करू शकता कारण की फार वेळ लागत नाही आणि भाजी चपातीला जेवढा वेळ लागतो तेवढाच यालासुद्धा, त्यामुळे एकदा नक्की करून पहा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप मोलाचं आहे. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन हजर राहीन, तोपर्यंत बाय.